एखाद्या डेअरीसाठी त्याचा खरा जो आत्मा आहे तो गुणप्रत विभाग आहे किंवा क्वालिटी डिपार्टमेंट आहे.
आपण स्थानिक पातळीवरही चेकिंग करतो दुधाचं आणि इथेही, मग हे दोन वेळे कशामुळे करतो आपण?
हो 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 सर. आज आमच्याकडे 2 लाख ते 2,10,000 पर डे दूध आहे संकलन. यामध्ये एकही लिटर हे आम्ही भेसळीचं घेत नाहीये.
तर घरच्या घरी अशी काय टेस्ट करू शकतो का ज्यातनं भेसळीत दूध आपल्याला कळू शकतो?
जर एखाद्यानं दुधाचा थिकनेस वाढवण्यासाठी यामध्ये साखर टाकली असेल, काही भेसळ दुधामध्ये साखर टाकतात.
साखर टाकतात, साखरेची भेसळ होते.
हो. कात्रज प्रयोगशाळा येथे सुसज्ज अशी अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज अशी लॅब आहे. तर त्या लॅबमध्ये आपल्याला FT1 machine देण्यात आलेलं आहे की जे मशीन कमीत कमी 1 करोड रुपयाचं आहे. पुढच्या 45 ते 50 सेकंदामध्ये आपण त्यामध्ये 17 प्रकारच्या भेसळ तपासणी करतो.
दरवेळेस पॅकिंग मटेरियल आलं की आपण ते टेस्ट करतो.
Each and every time sir. आपला पॅकिंग मटेरियल डिपार्टमेंट, जे कात्रज दुधाशी रिलेटेड जे जे काही आपले रॉ मटेरियल्स आहेत, इच अँड एव्हरीथिंग आपण we have to check in that particular sector, in that particular department. आमच्या दुधामध्ये कसल्याही प्रकारचं भेसळ नाही हे आम्ही छाती ठोकपणे तुम्हाला सांगू शकतो. कात्रजचं नावच सर असं आहे की आपण कायमच लोकांना अतिशय गुणवत्तापूर्वक प्रोडक्ट देत आलेलो आहे.
म्हणजे पॅकेजिंग मटेरियलमध्ये भेसळ होऊ शकते, त्यात कशी भेसळ होऊ शकेल? ते तर कागद आहे. नमस्कार मित्रांनो, Katraj डेअरीच्या पॉडकास्टमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आमच्या सर्वच पॉडकास्टला खूप उत्तम प्रतिसाद देत आहे आणि त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. तर मित्रांनो, आज आम्ही असं ठरवलं की ज्यावेळेस डेअरीमध्ये दूध येतं किंवा डेअरीमधनं कुठलाही प्रॉडक्ट बाहेर जातो तर त्याचं जे टेस्टिंग आहे, ज्या लॅबमध्ये होतं किंवा ज्या पॅरामीटर्सवरती होतं, ह्या सर्वाबद्दल एक पॉडकास्ट करायचं असं ठरवलं आहे. यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत Vikas Yele सर. सर प्रयोगशाळा विभाग प्रमुख आहेत कात्रज डेअरीचे. ते डेअरीचे सर्व विभाग जे आहेत, म्हणजे प्रयोगशाळा ज्या आहेत सर्वच, त्याचे ते प्रमुख आहेत. So he is the best person to know everything. चला मग सुरू करूया. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. Thank you sir, thank
तसं कात्रजच्या हँडल्सवरती ऑलरेडी तुम्हाला लोकांनी एक दोन वेळा पाहिलेलं आहेच, पण त्यावेळेस खूप छोटा विषय होता तो, खूप थोडक्यात सांगितलेलं, त्यामुळं त्याला रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला.
you. नक्कीच नक्कीच. हो हो हो.
म्हणून म्हटलं की ह्याच्याबद्दल एक डिटेलमध्ये एक विषय करावा, त्यामुळं आज आपण भेटलोय.
Thank you sir. Sure sure.
मला तुम्हाला पहिल्यांदाच असं विचारायचं आहे सर की एखाद्या डेअरीसाठी प्रयोगशाळा हा किती महत्त्वाचा विभाग आहे आणि का आहे इतका महत्त्वाचा?
Okay. अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे अक्षय सर. जे आहे हे बघा, एखाद्या डेअरीसाठी त्याचा खरा जो आत्मा आहे तो गुणप्रत विभाग आहे किंवा क्वालिटी डिपार्टमेंट आहे. तर क्वालिटी डिपार्टमेंट रिलेटेड जे काही प्रश्न किंवा जे काही तुमचे गोष्टी असतील त्या संपूर्ण आपण इथं चेक केल्या जातात आणि क्वालिटी हा तुमच्या कोणत्याही जो प्रोडक्ट आहे त्याचा हा आत्मा मानला जातो. तर कात्रज प्रयोगशाळा विभाग म्हणताल तर कात्रज डेअरीसाठी तो एक आत्माचा आहे. कात्रज प्रयोगशाळामध्ये आपण सर्व प्रकारच्या गुणप्रत टेस्टिंग, त्याबाबतच्या भेसळ टेस्टिंग, दुधामध्ये असणारे सगळे इत्यंभूत घटक ते सगळे आपण इथं पाहिले जातात. Fat, SNF, त्यानंतर ज्या काही प्रोटीन्स त्याच्या असतील किंवा इतर असणाऱ्या भेसळ्स, हे सर्व प्रकार त्यामध्ये चेक केले जातात. कात्रज प्रयोगशाळा येथे आपल्याकडे सुसज्ज अशी अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज अशी लॅब आहे. तर त्या लॅबमध्ये महाराष्ट्र शासनाच्या NDP project अंतर्गत आपल्याला FT1 machine देण्यात आलेलं आहे की जे मशीन कमीत कमी 1 करोड रुपयाचं आहे.
बापरे!
जवळजवळ 1 करोड रुपये त्याची किंमत आहे. परंतु NDP ह्याच्या स्कीम अंतर्गत आपल्याला ते मशीन पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट मिळालेलं आहे. त्याबद्दल शासनाचा नक्कीच आभार. त्यानंतर ते जे मशीन आहे तर ते मशीनची 45 सेकंदामध्ये ते मशीन आपण जर एखादा दुधाचा सॅम्पल आला, रॉ मिल्क आला किंवा what ever the parameters, जे जे काही पॅरामीटर्स असतील, फुल क्रीम म्हणा किंवा म्हशीचं दूध म्हणा, गाईचं दूध म्हणा, रॉ चिल्ड मिल्क म्हणा, हे सगळे आपण त्या मशीनवर लावू शकतो. लावताना पुढच्या 45 ते 50 सेकंदामध्ये आपण त्यामध्ये 17 प्रकारच्या भेसळ तपासणी करतो. fat, लॅक्टो, SNF, इत्यंभूत त्याची पाण्याचं प्रमाण किती आहे त्या दुधामध्ये, सगळंच त्यामध्ये नोंदवलं जातं. आणि अतिशय ते संपूर्ण ऑटोमॅटेड सिस्टीम आहे. तुम्ही दुधाचा सॅम्पल घेणार, तो फक्त जस्ट त्याच्यामध्ये तो तुम्ही लावणार, त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर टेम्परेचर घेऊन तो ज्यावेळेस तुम्ही लावता तर पुढच्या नेक्स्ट 45 सेकंड्समध्ये तुम्हाला संपूर्ण रिझल्ट्स तुमच्या पुढे डेस्कटॉपवर येतात आणि संपूर्ण ते स्टोअर केलं जातं. खूप मोठा डाटा त्यामध्ये स्टोअर केला जातो. तर कात्रज प्रयोगशाळा येथे आपण संपूर्ण प्रकारच्या टेस्टिंग्स दुधाच्या केल्या जातात. त्यानंतर प्रयोगशाळा विभाग हा 4 प्रकारामध्ये विभागलेला आहे. आमच्याकडे जो प्रयोगशाळा विभाग आहे त्याच्यामध्ये दुधाचं टेस्टिंग होतं, हा सर्वात महत्त्वाचा भाग, ते पहिलं टेस्टिंग. त्यानंतर तिथे केमिकल टेस्टिंग होतं की जिथे आपण दूध, ताक, दही, तूप, पनीर या सगळ्याचे जे जे काही भेसळ्स किंवा जे जे काही पॅरामीटर्स स्पेसिफिकेशन आहेत ते संपूर्ण आपण तपासणी करतो. त्यानंतर आपला आला मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट की ज्यामध्ये आपण ईस्ट, मोल्ड, कोलिफॉर्म यासारख्या SPC यासारख्या आपण गोष्टी तिथं चेक केल्या जातात. जीवजंतू, जीवनाशके हे सगळे ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण चेक करतो. आणि त्यानंतर लास्ट बट not least आपला पॅकिंग मटेरियल डिपार्टमेंट की ज्याच्यामध्ये जे कात्रज दुधाशी रिलेटेड जे जे काही आपले रॉ मटेरियल्स आहेत, त्यामध्ये पॉलिथिन आलं, त्यामध्ये करोगेटेड बॉक्स आले किंवा त्यामध्ये जे पेढा, बर्फी, कलाकंद जे काही मिठाईत आहेत त्या मिठाईंसाठी जे पॅकिंगसाठी मटेरियल लागतं किंवा बॅरियर ट्रे लागतात किंवा ते मॅप पॅकिंगचे मटेरियल्स लागतात, इच अँड एव्हरीथिंग आपण we have to check in that particular sector, in that particular department. So अशा प्रकारे पॅकिंग मटेरियलचा, रॉ मटेरियल टेस्टिंगचा तो एक महत्त्वाचा डिपार्टमेंट आहे. आणि त्याचबरोबर कात्रज प्रयोगशाळा येथे हे ज्या सगळ्या सुसज्ज अशी प्रयोगशाळा उभारली आहे, परंतु सायमल्टेनियसली संपूर्ण जिल्ह्यातून गेल्या जिल्ह्याच्या 11 तालुक्यातून आपल्याला दूध येतं. ते दूध तपासणीसाठी आमचे जे जे काही चिलिंग सेंटर्स आणि BMCs आहेत, आमचे 131 BMCs काम Bulk milk cooler.
BMC म्हणजे? Okay.
Bulk milk cooler आपल्याकडे 5000 litre, 3000 litre, 2000 litre, 1000 litre स्वतः संघाने NDP मार्फत खरेदी करून आपण फ्री ऑफ कॉस्ट दिलेले आहेत आपल्या सगळ्या संस्थांना आणि ज्यामध्ये त्यांनी फक्त दूध कलेक्ट करायचे आणि ते संकलन झालेलं त्यांनी दूध आम्हाला द्यायचं आहे. सो हा त्यामागचा एक प्युअर उद्देश आहे. तर संघाने स्वतःचे पैसे खर्च करून ते संपूर्ण आपण संपूर्ण जिल्ह्यातील किंवा इतर आपल्या 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना त्यांचं दुधाचं व्यवस्थित कात्रज डेअरीमध्ये यावं यासाठी, दुधाला पूर्ण व्यवस्थित टेम्परेचर मिळावं, तापमान मिळावं यासाठी आपण त्यांना स्वतः दिलेलं आहे. आणि त्याही ठिकाणी आमचे जे 9 चिलिंग सेंटर्स आहेत आणि बाकीचे BMC आहेत त्या ठिकाणीही आपण त्यांना सुसज्ज अशा मशीन्स दिल्या आहेत. लाईक इंडिफॉस मशीन, ज्या मशीनची किंमत 5.5 लाख रुपये आहे आत्ता सध्याच्या घडीला, त्या मशीन्स आपण प्रत्येक सेक्टरला दिलेल्या आहेत, प्रत्येक चिलिंग सेंटरला दिले आहेत. आणि सायमल्टेनियसली जे आपले बल्क कूलरसाठीचे जे रूट आहेत, जे मार्ग आहेत, ज्या माध्यमातून आपल्याला इथे दूध येतं कात्रज डेअरीमध्ये, त्यांनाही आपण त्या प्रकारच्या मशीन्स दिलेल्या आहेत की त्या मशीन्समुळं पूर्ण दुधाची गुणवत्ता आणि त्यामध्ये कसल्याही प्रकारचं अडल्ट्रेशन न होणं हे आपण चेक करतो. आणि मी तुम्हाला अजून एक अक्षय सर अभिमानाने सांगू शकतो की कात्रज दुग्धालयामध्ये आम्ही zero tolerance against any adulteration अशा प्रकारे आम्ही राबवली आहे योजना.
okay.
सो आमच्या दुधामध्ये कसल्याही प्रकारचं भेसळ नाही हे आम्ही छाती ठोकपणे तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळं कात्रज दुधाचे चांगल्या प्रकारे सेल वाढत आहे आणि जोमाने वाढत आहे.
क्या बात है! एकदम तुम्ही जे काही एकदम पिक्चर उभं केलं की कशा प्रकारे दूध आपण गोळा करतो, ते किती दोन ठिकाणी आपण चेक करतो.
येस.
मला एक हे नाही समजलं की तुम्ही म्हटले की पॉलिथिन पण लॅबमध्ये टेस्ट करतो, ते तर ठरलेलं असेल ना, मग नेहमीचा व्हेंडर असेल तर ते का टेस्ट करतो आपण?
हो, पॅकिंग मटेरियल. हो. नाही, आता कसं असतंय की बघा, हे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत हे सगळे आम्हाला फूड ग्रेड प्रोडक्ट्स लागतात. जे काही रॉ मटेरियल येतं आपल्याकडं, याच्यामध्ये आपण आपलं दूध देणार आहे, पिशवी पॅकिंग किंवा पाऊच पॅकिंगमध्ये आपण दूध देणार आहे ग्राहकांना, तर त्यांना कोणत्याही प्रकारचं खराब प्रतीचे गुणवत्ता किंवा गुणवत्ता खराब असलेलं प्रोडक्ट जाऊ नये यासाठी आपण आपल्या दुधासाठी जे जे म्हणून प्रोडक्ट्स लागतात त्यासाठी सेपरेटच डिपार्टमेंट, मी तुम्हाला तेच सांगितलं, सर्वात महत्त्वाचा डिपार्टमेंट आहे तो पॅकिंग मटेरियल टेस्टिंगचा.
बरोबर.
तर दूध
म्हणजे दरवेळेस पॅकिंग मटेरियल आलं की आपण ते टेस्ट करतो.
Each and every time sir, each and every time. महिन्यातून 10 वेळा त्याची फ्रिक्वेन्सी असेल ना, तर 10च्या 10 वेळेस आमचे कर्मचारी ते पूर्ण चेक केलं जातं. जे जे काही पॉलिथिनच्या, आता तुम्ही पॉलिथिनच्या टेस्ट म्हणताल तर पॉलिथिनचं जे मायक्रॉनमध्ये असतं त्याची जाडी, त्याची लेंथ, इच अँड एव्हरी आपण स्पेसिफिकेशन चेक केलं जातं. त्यानंतर त्याची डार्ट इम्पॅक्ट टेस्ट असते की जे म्हणजे काय डार्ट इम्पॅक्ट, की त्याच्यामध्ये आपण खाली पॉलिथिन लावतो त्या मशीनला, डार्ट इम्पॅक्ट मशीन असते आपल्याकडे, त्यामध्ये आपण पॉलिथिन लावतो. ते पॉलिथिन किती ड्युरेबल आहे, किती सस्टेनेबल आहे त्यासाठी आपण, आणि त्याच्यावर आपण वरून 1 किलो, 2 किलो, 5 किलो अशा फ्रिक्वेंटली आपण त्याच्यावर हॅमर करतो, वरून सोडून देतो तेवढ्या प्रकारचं केजी वजन.
ओके.
तो ते वजन सोडल्यामुळं त्यानं होतं असं की त्या पॉलिथिन बॅगची ड्युरेबिलिटी, टिकण्याची क्षमता हे आपल्याला त्यामध्ये समजून येतं. आणि ते समजल्यामुळं ग्राहकांना फूड ग्रेड मग आपण देतो. त्याच्यावर आपण आपला व्हेज लोगो पण टाईप केलेला आहे, हिरव्या कलरचा व्हेज लोगो असतो. तर त्यामुळं तो टाकल्यामुळं आपल्याला ग्राहकांना ही खात्री येते, ही हमी येते की ह्यातला जो प्रोडक्ट आहे हा अत्युच्च दर्जाचा प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची भेसळ नाही.
म्हणजे पॅकेजिंग मटेरियलमध्ये भेसळ होऊ शकते?
हो, 100%, काहीच हरकत नाही.
म्हणजे
त्याच्यामध्ये सर कसं असतं, आता समजा
त्यात कशी भेसळ होऊ शकेल? ते तर कागद आहे किंवा तो तर
नाही, कागदमध्ये भेसळ सर होण्याचं कारण असं आहे किंवा पद्धती अशी आहे, तो जो कागद आहे तो 53 ±3 मायक्रॉन याचं आपण याचं हे स्पेसिफिकेशन किंवा हे माप घेऊन आपण केलेलं आहे. जर एखाद्यानं तो 53 ±3, समजा तो 50 मायक्रॉन द्यायच्या ऐवजी 50 मायक्रॉनपर्यंत we can accept, परंतु त्यानं जर तो 40 मायक्रॉन दिला आणि आपण जर म्हणलो की आपला रेग्युलर वेंडर आहे, हा आपल्याला रेग्युलरली देतो, तर त्यानं जर तो 40 मायक्रॉन दिला तर ती पिशवी लिकेजचं प्रमाण खूप वाढेल.
हां.
आणि ज्यावेळेस आपण ती डायरेक्ट इम्पॅक्ट टेस्ट त्याची करणार नाही, तुम्ही जसं म्हटल्याप्रमाणे की बाबा तुम्ही रेग्युलरली त्याच त्याच वेंडरकडून घेत असता, जरी घेतलं किंवा 10 वेळा तोच आला किंवा गेली 10 वर्षापासून माझ्याकडं फिक्स आहेत, परंतु एकही लॉट आम्ही असं करत नाही की जो आम्ही चेक करत नाही. जर माझ्याकडे 10 टन पॉलिथिन आलं तर आम्ही 10 टनाचे 10 भाग करतो, सुरुवातीला एक एक टनाचे भाग करतो आणि एक एक टनामधून परत मी 15-15 बॅचचे सॅम्पल घेतो, जेणेकरून झिरो एरर राहील त्याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रतीचं दूध मिळेल आणि चांगल्या प्रतीचं पॅकिंग मटेरियलमध्ये ते पॅक केलेलं असेल.
ओके.
येस.
आणि तुम्ही आता सांगितलं की आपण स्थानिक पातळीवरही चेकिंग करतो दुधाचं आणि इथे मग हे दोन वेळे कशामुळे करतो आपण?
हो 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 सर. आता हे बघा, सुरुवातीला ते तिथून दूध घेणार आहेत, दूध देणार आहेत आम्हाला, तर जे त्यावेळेस ते दूध आम्हाला देतात त्यावेळेस ते रॉ मिल्क असतं आणि ज्यावेळेस ते दूध देतात, आता मला सांगा बेसलाच जर आपण चांगल्या प्रतीचं दूध तपासून नाही घेतलं तर माझ्याकडे तर ते टँकर थ्रू येतंय किंवा ते आमचं ते दूध घेऊन ते बल्क कूलरमध्ये ॲड करतात किंवा त्या रिस्पेक्टिव्हली चिलिंग सेंटरमध्ये दूध येतं, तिथल्या सायलो टाक्यांमध्ये येतं, ते दूध मग थंड होऊन परत त्याच्यामध्ये भेसळ होण्याची शक्यता नाकारू शकत नाही आपण, समजा खालच्या ग्राउंड रूटपासून.
हां.
सो आपण ग्राउंड रूटलाही अशा प्रकारच्या अत्याधुनिक मशीन्स दिलेल्या आहेत, तिथे आपण चेक करतो. तर मग खाली आपण चेक करताना काय करतो की बाबा बेसिक टेस्टिंग करतो खाली, की fat किती आहे, SNF किती आहे, लॅक्टोमीटर किती आहे, आणि त्याच्यामध्ये चववासवर आपण पाहतो. कारण कधी कधी काय होतं, एखादी गाय नवीन वेलेली असेल, तिला लहान बाळ झालेलं आहे, परंतु नंतर ती गायचं दूध एक 5 ते 6 दिवस दूध घ्यायचं नसतं, तर ते कधी कधी काय होतं की लोक थोडेसे पैसे मिळतात म्हणून आणि वाया का घालवायचं, ते गाईचं ॲक्च्युअल त्या बछड्याला दूध पाजलं गेलं पाहिजे, कालवडीला दूध पाजलं गेलं पाहिजे, परंतु ते पाजण्याच्या ऐवजी ते थोडंसंच पाजतात आणि परत ते आपल्याला दूध ॲड करतात. तर त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये काउंट जास्त असतो दुधाचा मायक्रोबॅक्टेरियाज वगैरे. सो त्यामध्ये आपण काय करतो, ते दूध तिथं टेस्टिंग केलं जातं. सो तिथं चव वास घेतला दुधाचा की आपल्याला समजतं आणि मग ते दूध आपण खाली तपासणी करतो. खाली तपासणी मशीन्सद्वारे केली जाते आणि त्यानंतर ते दुधाला आपण 4 टेम्परेचरपर्यंत थंड करून ते दूध आपण टँकरद्वारे Katraj Dairy येथे पाठवलं जातं. सो ग्राहकाला देताना उत्तमात उत्तम क्वालिटी द्यावी, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रोडक्ट त्याला द्यावा कात्रजचा. सो त्यासाठी आपण इथे दुसऱ्यांदा पुन्हा टेस्टिंग करतो. जरी तिथून आपल्याला एखादं होत तर नाहीच असं कधीच, अजिबात होत नाही, कधीच नाही असं की बाबा कोणतं भेसळीचं दूध आलेलं आहे आणि असं आजपर्यंत झालेलं नाही.
असं होत नाही कधी?
आता गेली मी 15 वर्ष नोकरी करतोय, 15 वर्षात माझा असा एकही अनुभव नाही की खालून आम्ही भेसळीचं दूध आले आणि ते आम्हाला इथं स्वीकारलं पडलेलं आहे. अजिबात असं काही झालेलं नाही. सो आपण पुन्हा एकदा इथं टेस्टिंग करतो आणि त्या प्रकारे ग्राहकाला अतिशय चांगल्या दर्जाचं गुणवत्तापूर्ण दूध द्यायचं प्रयत्न करतो. आणि कात्रजचं नावच सर असं आहे की आपण कायमच लोकांना अतिशय गुणवत्तापूर्वक दूध देत आलेलो आहे, प्रोडक्ट देत आलेलो आहे.
क्या बात आहे. नक्कीच. आणखीन एक होतं सर, हे सगळं झालं तुम्ही मशीनने वगैरे आपण करतो.
हो.
तुमच्याकडे 1 कोटीचं मशीन आहे, कुठे अजून 5 लाखाच्या खाली 5-6 लाखाचे मशीन तुम्ही खाली दिलेले आहेत.
हो. हो, बरोबर.
परंतु एक ग्राहक म्हणून आम्ही तर हे चेक करू शकत नाही, अफोर्ड करू शकत नाही.
बरोबर आहे सर.
तर घरच्या घरी अशी काही टेस्ट करू शकतो का ज्यातनं भेसळीचं दूध आपल्याला कळू शकतं?
घरच्या घरी जर म्हणत असाल तर आता तुम्ही रॉ मिल्क घेतलं, कच्चं दूध घेतलं, मी आता कच्चं दुधाचं सांगतो, नंतर पिशवी पॅकिंगचं सांगतो. कच्चं दूध जर तुम्ही घेतलं तर आता आपण सगळेजणच दूध पितो किंवा वापरतो. तुम्ही कच्चं दूध आलं ना तर त्याला ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट म्हणतात, की जेणेकरून म्हणजे काय की तुमच्या जिभेला वाटणारी चव किंवा तुमच्या डोळ्यांना दिसणारा त्याचा कलर किंवा त्याचा ओव्हरऑल ॲपिअरन्स, याला ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट म्हणतात. सर्वप्रथम मी हे सांगतो. त्यानंतर ऑर्गॅनोलेप्टिक टेस्टमध्ये तुम्ही समजा जर कच्चं दूध असेल तर ते दूध तुम्ही हातावर घ्या, हातावर घेऊन तुम्ही ते थोडंसं पाहिलं तरी तुम्हाला समजेल की किती थिकनेस आहे त्या. आणि ते जर तुम्ही सोडून दिलं खाली तर त्या माध्यमातून तुम्हाला जर दूध इथं चिटकून राहिलं तर ते दुधाचा SNF चांगला आहे, दूध घट्ट आहे, दुधामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी मिक्स नाही केलेलं, हे पहिल्यांदा तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर तुम्ही दुधाकडे पाहिलं, डोळ्यांनी जरी पाहिलं तुम्ही व्यवस्थित थोडंसं लक्ष देऊन, तरी तुम्हाला ह्या गोष्टी समजतील की त्या दुधामध्ये आपल्याला दुधाचा कलर किंवा ॲपिरन्स हा व्यवस्थित दिसेल. किंवा ते मी तेच मगाशी सांगितलं, एखादी गाय जर वेली आणि वेलेल्या गाईचं दूध जर तुम्ही 6-7 दिवसांनी ते गाईचं दूध व्यवस्थित ते तुम्हाला पिण्यायोग्य आहे, परंतु ते जर 2 दिवसात 3 दिवसात ते गाईचं दूध मिक्स केलं असेल तर त्या गाईच्या दुधाला बेसिकली गाय दुधाचा कलर हा पांढरा शुभ्र असतो, तर त्या दुधाला एक लालसर छटा येते. सो तुम्ही नजरेने तुमच्या पाहू शकता की बाबा हे लालसर आलेलं दूध आहे, तर ह्या दुधामध्ये हे दूध पिण्यायोग्य नाही. ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतर तुम्ही तेच दूध जर पिऊन पाहिलं, जर एखाद्यानं दुधाचा थिकनेस वाढवण्यासाठी त्यामध्ये साखर टाकली असेल किंवा अन्य प्रकारची काही भेसळ, दुधामध्ये साखर टाकतात.
साखर टाकतात?
हो, साखरेची भेसळ होते दुधामध्ये, दुधाची गुणप्रत वाढवण्यासाठी.
साखरेची भेसळ होते.
ॲक्च्युअल त्यांना माहीत नाही की त्यांना काय होत नाहीये, साखर टाकल्यानं काहीच होत नाही.
ओके.
परंतु कधी कधी काय होतं की लोक आपण पाहतो भेसळीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, परंतु बाहेरही आपण आता पाहतोय एवढ्या भेसळखोरांवर तक्रारी केल्या जात आहे, त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे शासनाचा, FDA विभाग पण त्यांच्यावर कारवाई करते. परंतु जर साखर टाकली तर दुधामध्ये फक्त गोडी येते आणि दुधाची नॉर्मल दुधाची चव, निरसं असलेलं दुधाची चव आणि साखर मिक्स केलेल्या दुधाची चव तर ती आपल्याला समजून येते. तर ही झाली ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट. तर अशा प्रकारे 3 वेळा म्हणजे दूध पाहून, दूध हातावर घेऊन आणि दूध पिऊन तुम्ही तिन्ही वेळाच दुधाची टेस्ट करू शकता. हे झालं रॉ मिल्क बाबत, म्हणजे कच्चा दुधाबाबत. आता आला विषय पाऊच पॅकिंगचा. तर पाऊच पॅकिंगलाही सेम टेस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. आता होमोनाइज पाश्चराइज केल्यामुळं पाऊच पॅकिंगचं जे तुमचं पाहण्याचं किंवा पाऊच पॅकिंगचा जो कलर आहे तो सेम राहणार आहे, त्यामुळे तिथं तुम्ही काय करू शकत नाही. पण सेम सेकंड टेस्ट जी सांगितली मी, तुम्ही हातावर घेऊनही पाऊच पॅकिंगचं दूध पाहू शकता. एक 4-5 थेंब किंवा असं एक 2 चमचे आपण हातावर टाकले आणि सोडलं तर पर्टिक्युलर ती क्वालिटी आहे का समजून जाईल. आणि त्यानंतर तुम्ही जे दूध तापवता तर दुधाला एक चांगल्या प्रकारचा प्लिझंट स्मेल येतो, प्लिझंट वास येतो असा. तर दूध तापवल्यावर आपण थोडंसं जरी ते फ्युम्स थोडेसे आपण एक जागरूक ग्राहक किंवा जागरूक आपण लक्ष देऊन पाहिलं, आपण त्याचं हे घेणार आहोत म्हणून, वापरणार आहोत म्हणून, तर आपण पाहिलं तर त्या दुधावर कोणत्याही प्रकारचा असा ऑइली तवंग नको आहे आपल्याला किंवा येलोविश कलर नको आहे आपल्याला.
तो कशामुळे येतो?
जर दुधामध्ये कसं कोणत्या प्रकारची भेसळ असेल, आता भेसळीचे भरपूर सारे प्रकार आहेत.
ओके. हां, मी त्याच्यावरच येणार होतो आता, की आधी हे संपवू, मग मला तुमच्याकडनं भेसळीचे प्रकार जाणून घ्यायचे आहेत, की दुधामध्ये कॉमन प्रॅक्टिसेस कुठल्या आहेत भेसळीच्या?
Okay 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 yes yes yes. तर हे सांगतो मी. तर तुम्ही पाहू शकता की बाबा दुधाला एक नॅचरल साय असते आपल्याला, आपण पाहतो. आता आपण सगळे शेतकरी आहोत, सगळ्यांच्या घरी दूध पिलं जातं, मोठ्या प्रमाणावर दुधाचं कन्झप्शन इंडियामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे. तर आपण जे पाहतो तर दुधाची साई जी आहे, म्हैस दूध म्हणताल तर थोडी तिची साई थिक येते, जाड येते, जाडसर येते. आणि गाय दूध असेल तर थोडीशी पातळ येऊ शकते, ॲज कम्पेअर टू बफेलो पातळ येते. परंतु आपण ज्यावेळेस चेक करतो त्यावेळेस दुधाची साय व्यवस्थित आली पाहिजे, दुधाचा रंग व्यवस्थित पाहिजे, दूध आपल्याला चवीला व्यवस्थित वाटलं पाहिजे. या बेसिक गोष्टी आहेत की ज्या तुम्ही घरच्या घरी टेस्ट करू शकता, पाहू शकता.
हां, आता आपण येऊ मगाच्या प्रश्नाकडे, की तुम्ही सांगितलं साखरेची भेसळ दुधामध्ये होते.
हां,
अजून कुठल्या कुठल्या कॉमन प्रॅक्टिसेस आहेत? साखर आता नवीन कळलं मला आणि पाणी हे कॉमन प्रॅक्टिस आहे.
<laughs> बरं.
तर या व्यतिरिक्त कुठले कुठले भेसळीचे प्रकार आहेत दुधामध्ये?
आता ॲक्च्युअली या विषयावर मी बोलणं किंवा मी सांगणं म्हणजे ते ॲक्च्युअल योग्य वाटणार नाही, कारण की तसं हे करू शकत नाही आपण. परंतु जर बेसिक टेस्ट आपण पाहिल्या तर दुधामध्ये स्टार्च, युरिया, साखर, मीठ, माल्टोडेक्स्ट्रिन, व्हेज ऑइल, पामतेल अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या भेसळ होत आहेत. त्याच्यामध्ये भेसळ केले जात आहे.
पाम तेल कसं काय दुधामध्ये? दूध खराब, मीठ टाकल्यानंतर, पाम तेल टाकल्यानंतर दूध खराब नाही होणार ते?
दूध नक्कीच खराब होतं अक्षय सर, परंतु मागेही काही गोष्टी घडल्या होत्या मागच्या काही कालखंडात. लोकांना, आपण लोकांच्या जीवाशी खेळतोय. जे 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 दूध आहे, जे तुम्ही पिताय किंवा जे दूध तुम्ही भेसळयुक्त बनवताय, ते दूध उद्या जाऊन तुमच्या मुलांनाही पिणार आहेत.
एक्झॅक्टली.
सो तुम्ही ॲक्च्युली तुम्ही तुमच्या स्वतःच्याही पायावर कुऱ्हाड मारून घेताय किंवा स्वतःच्या मुलांच्या जीवाशी खेळताय, येणाऱ्या नव्या पिढीच्या जीवाशी खेळताय. तर हे करणं योग्यच नाही आहे, अजिबात स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे हे. परंतु जर तुम्हाला टेस्ट भेसळचं म्हणताल तुम्ही, तर मी तुम्हाला ह्या ज्या सांगितल्या ह्या भेसळ केल्या जातात. आणि जस्ट ह्याच्या मागचा उद्देश की बाबा त्या माध्यमातून त्यांची दुधाची fat वाढावी किंवा दुधाचा SNF वाढावा आणि त्या माध्यमातून 2 रुपये जास्तीचे मिळावेत, हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु अशा भेसळखोरांना शासन पूर्णपणे शिक्षा करत आहे. FDA department त्यांच्या मागे आहे. आणि मी पहिल्यांदा सांगितलेलं तुम्हाला प्रमाणे आम्ही कोणत्याही प्रकारचं भेसळयुक्त दूध आजपर्यंत स्वीकारलेलं नाही आहे. सो त्या प्रकारे आहे. तर भेसळबाबत अतिशय कठोर उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आम्ही आमचे 131 चिलिंग बल्क कूलर, 9 चिलिंग सेंटर आणि या माध्यमातून जे रोजचं माझ्याकडे 2 लाख लिटर दूध येत आहे. आज आमच्याकडे 2 लाख ते 2,10,000 पर डे दूध आहे संकलन. यामध्ये एकही लिटर मी छाती ठोकपणे सांगू शकतो की आम्ही भेसळीचं घेत नाहीये.
क्या बात आहे.
Thank you sir.
म्हणूनच Katraj दुधावर आणि कात्रजच्या इतर प्रोडक्टवर प्रेक्षकांचं किंवा ग्राहकांचं एवढं जास्त प्रेम आहे.
नक्कीच सर, नक्कीच नक्कीच सर.
येस. आणखीन एक सर, ज्यावेळेस दूध घेताना तर आपण टेस्टिंग करतो, सगळ्या त्याच्या टेस्ट वगैरे करतोय, परंतु ज्यावेळेस आपलं दुधाचं फायनल पॅकेजिंग रेडी होतं त्याची काय टेस्ट होते आपल्याकडे?
हां, बरोबर. हो, ओके. हो सर, दुधाचं फायनल पॅकेजिंग जरी केलं ना आपण, तरी आपण त्याचे कंट्रोल सॅम्पल ठेवलेले असतात लॅब डिपार्टमेंटमध्ये. ईच अँड एव्हरी, तुम्ही दह्याचं म्हणताल किंवा तुम्ही पेढा म्हणताल, पनीर म्हणताल, मिठाई म्हणताल, दूध म्हणताल.
हां. हं.
माझे दुधाचे 5 प्रकार आहेत. 5 प्रकाराचे दूध आपण देतो.
हां.
गाय दूध देतो, म्हैस दूध देतो, टोन दूध देतो आपण, त्याच्यामध्ये डबल टोन दूध देतो, प्रीमियम दूध आहे, जे जे ताक, लस्सी, तूप, पनीर, जे जे what ever जेवढे सगळे प्रकार आपले आहेत ते सगळ्या प्रकारचे आपण टेस्टिंग तर करतो.
हं. हं. हं.
ऑनलाईन टेस्टिंग चालू असतं, ज्यावेळेस त्याचं प्रोडक्शन चालू असतं सायमल्टेनियसली आपण टेस्टिंग पण करतो. परंतु ज्यावेळेस एंड प्रोडक्ट आपण जो ग्राहकांना देणार आहे त्यांच्या हातामध्ये, त्या प्रत्येक एंड प्रोडक्टचा प्रत्येकाच्या बॅच वाईज, त्याच्या बॅच वाईज आपण सगळे कंट्रोल सॅम्पल ठेवलेले असतात प्रयोगशाळा विभागामध्ये. त्यामुळे जे काही आपल्याला पुढे जाऊन मार्केटमधून एखादी तक्रार आली, तक्रारीचं प्रमाण अतिशय नगण्य आहे सर. मी अभिमानाने सांगेल, ऑक्टोबरमध्ये आम्ही 2.75 लाख बॉक्स पॅकिंग केले बॅरियर ट्रेचे मिठाईचे. तर मी अभिमानाने सांगेल, 2.75 लाख बॉक्सपैकी माझ्याकडे फक्त 2 कस्टमरच्या कंप्लेंट आल्या. 2.75 लाख बॉक्सपैकी. म्हणजे जे जे हे जे प्रमाण आहे साहेब, हे 0.000 खूप आहे, कमी आहे, अतिशय नगण्य आहे.
हं, हं,
त्यामुळं आम्हाला त्याबाबत, आमच्या दर्जाच्या बाबत, आमच्या गुणवत्तेबाबत अतिशय खात्री आहे. तरी पण आम्ही त्या 2 कंप्लेंट आल्या म्हणून आम्ही 2 कंप्लेंटच आहेत म्हणून असा विचार न करता आम्ही पुन्हा ते शोधलं की कशामुळं अडचणी आल्यात किंवा काय तक्रारी आल्यात.
हं. हां.
तर त्याच्या प्रत्येकाचे बॅच किंवा प्रत्येकाचे कंट्रोल सॅम्पल आपल्याकडे असतात आणि त्यामुळे आपला दर्जा हा कायम उत्तम टिकावा यासाठी पूर्णपणे आम्ही काम करत असतो.
आणखीन एक सर महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतो की भारतामध्ये दुधाचं खूप मोठं मार्केट आहे, मिल्क कन्झम्पशन प्रचंड आहे.
हां, बरोबर बरोबर.
क्वचित एखादं घर असेल की जिथे दूध नाही आहे.
हो.
तर आणि भारतामध्ये काही लोक पॅकेटचं दूध घेतात, बरेच लोक आजही सुटं दूध घेतात. तर सुटं दूध घेण्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही इतक्या वर्षांचा तुमचा अनुभव आहे डेअरी इंडस्ट्रीमधला आणि दूध हाच तुमचा स्पेशालिटी सब्जेक्ट आहे.
बरोबर. हो.
सो तुम्ही काय सांगाल याबद्दल?
अक्षय सर, तुम्हाला मी सांगू का, भारत कृषीप्रधान देश आहे. दूध घेतो आपण रोज. आपण आपल्या लहान मुलांना, आपलं लहान मूल जन्माला आलं की आपण आईचं दूध आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी आपण दुसरं दूध चालू करतो. गाईचं दूध म्हणा, शेळीचं दूध म्हणा, गिरगाईचं दूध म्हणा. तर माझं बेसिकली मी स्वतःचं मत जर तुम्ही मला पर्सनली विचाराल तर सुट्टं दूध घेतलं नाही पाहिजे किंवा कच्चं दूध घेतलं नाही पाहिजे. जीवजंतू असतात त्यामध्ये, रॉ मिल्कमध्ये. त्यानंतर जे तुम्ही सुट्टं दूध किंवा आज महाराष्ट्रामध्ये 16,000 प्रकारचे ब्रँड्स आहेत. 16,000 प्रकारचे ब्रँड्स आहेत.
दुधाचे 16,000 ब्रँड आहेत.
हो, तुम्हाला विश्वास नाही बसणार, 16,000 ब्रँड्स महाराष्ट्रामध्ये आहेत की जे लोकल लेवलला पाऊच पॅकिंग करतात, स्थानिक लेवलला पाऊच पॅकिंग करतात. परंतु साहेब ते काय करतात, फक्त दूध घेतात तुमच्याकडून किंवा दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून. 35 रुपयाला दूध घेणार ते, एखादं मशीन त्यांनी पॅकिंगचं लावलेलं असतं, त्या दुधाला सर ते कोणतेही प्रोसेसिंग करत नाही. फक्त ते दूध BMC मध्ये गार करणार 3 किंवा 4 टेम्परेचरला आणि एक साध्या प्रकारचं पॉलिथिन.
हं,
जसं मी तुम्हाला म्हणलं की माझ्याकडे रॉ मटेरियल पॅकिंग मटेरियलचं डिपार्टमेंट आहे प्रयोगशाळा विभागाअंतर्गत.
हं.
आम्ही प्रत्येकाला जबाबदार आहोत साहेब, आम्ही अकाउंटेबल आहोत, आम्ही देय लागतो.
हां. हं,
आमच्या मागे मी फक्त एकटा काम म्हणून करत नाही, माझ्या मागे FDAचे लोकांची टीम, कन्सल्टिंगची टीम काम करते की ज्यांना आपण त्यांचं मानधन किंवा त्या प्रकारे त्यांना हायर केलेलं असतं.
हं, हं,
त्याचबरोबर आपण ह्या डिझाईन्सचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते चेक करण्यासाठी, गव्हर्नमेंटचे जे काही रूल्स आहेत, नियम्स आहेत, कायदे कानून आहेत, हे सगळं चेक करण्यासाठी आपण मागे टीम ठेवलेली आहे. आणि ही टीम आम्ही तुम्हाला पुढं प्रतिनिधी आहोत, परंतु आमच्या मागे भरपूर सारी टीम आहे, वेल एज्युकेटेड स्टाफ आहे जे हे सगळं चेक करतात. FDAचे, FSSAIचे पूर्ण नॉर्म्स चेक करून आम्ही दूध तुमच्या हातात देतो. जर उद्या ह्या दुधामार्फत किंवा दुधापासून तुम्हाला काही इजा झाली, हार्म झाली, तर त्याला जबाबदार आम्ही आहोत, पूर्ण आहोत. परंतु जे लोकल आहेत, जे आपल्याला 35 रुपयाला दूध घेतात आणि तुम्हाला 40 रुपयाला देतात. आज गिराईक काय म्हणतं की बाबा मी ह्यांचं 50 रुपयाचं दूध घेण्यापेक्षा मला 10 रुपये स्वस्त दूध भेटतंय, सो मी का दूध घेऊ 50 रुपयाचं?
हं,
परंतु मी त्यांना नेहमी सांगेल माझ्याकडे होमोनाइज पाश्चराइज दूध झालेलं असतं, पूर्णपणे निर्जंतुक केलेलं दूध असतं आणि ते कच्चं दूध आहे, ते फक्त ते थंड करतात, एकच त्याच्यावर प्रोसेस करतात, थंड करायचं आणि पॅकिंग करतात आणि ते तुम्हाला 40 रुपयाला देतात. मला मान्य आहे तुम्हाला ते 10 रुपये स्वस्त बसतील, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलाबाळांच्या जीवाशी, इवन तुमच्या फॅमिलीच्या हेल्थच्या कॉम्प्रोमाइज करतायत. तर तुम्ही असं नाही केलं पाहिजे. आपण पूर्णपणे पॅकिंग दूध घ्या, होमोनाइज पाश्चराइज केलेलं दूध घ्या आणि जेणेकरून तुम्हाला पुढेही तुमची हेल्थ चांगली राहील आणि दूध प्या. आणि आम्ही तर काय म्हणतो की कात्रज हा पूर्णपणे गुणवत्तापूर्ण का आधार आहे, आहार आहे. सो सुदृढ बालक आणि सुदृढ चालक, त्यासाठी तुम्ही कात्रजचं दूध प्यावं.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद विकास सर, तुम्ही आज आलात आणि एकदम फुल तुफान बॅटिंग केली तुम्ही.
Thank you sir, thank you,
एकदम आमच्या मनामध्ये होते नव्हते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आम्हाला दिलेली आहेत.
thank you sir, thank you,
नक्कीच आमच्या प्रेक्षकांनाही हा एपिसोड नक्की आवडणार आहे याची गॅरंटी मी घेतो.
thank you sir, thank you.
<laughs> आणि खूप खूप धन्यवाद सर. परत एखादा विषय घेऊयात, परत एखादं प्रॉडक्ट घेऊयात आणि परत एकदा गप्पा मारूयात आपण.
नक्की sir,
तोपर्यंत thank you so much.
thank you sir, thank you.
मित्रांनो, तुम्हाला हा पॉडकास्ट नक्कीच आवडला असेल हे माहितीच आहे मला. आणि अशा चांगल्या दर्जेदार पॉडकास्टसाठी तुम्ही कात्रज डेअरीचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या आणखी डेअरीबद्दल प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून विचारा. आम्ही त्याबद्दलही पॉडकास्ट किंवा ॲटलिस्ट एक छोटी व्हिडिओ घेऊन नक्कीच येऊ आम्ही तुमच्यापर्यंत. तोपर्यंत धन्यवाद.